1974 सालापासून गेल्या 50 वर्षामध्ये सुशीलकुमार शिंदे आणि त्यांच्या कुटुंबियांना सोलापूरच्या जनतेने नेतृत्व करण्याची संधी दिली. आता पुन्हा प्रणिती शिंदेला पुन्हा एकदा संधी द्या, अशा पद्धतीचं आवाहन सुशीलकुमार शिंदे करताना दिसतात. हाच परिवारवाद आणि नरेंद्र मोदीजींचा 140 कोटी जनतेचा परिजनवाद हा फरक आहे. सुशीलकुमार शिंदेची मानसिकता असेल किंवा काँग्रेसची मानसिकता असेल, स्वतःच्या परिवारवादाच्या बाहेर जायचं नाही, ही मानसिकता देशामध्ये दिसून आलेली आहे. म्हणून काँग्रेसला आणि मागील दोन निवडणुकीमध्ये सुशीलकुमार शिंदे यांना जनतेने नाकारलेलं आहे. नरेंद्र मोदीजींनी जेवढे वायदे केले होते, ते सर्व वादे नरेंद्र मोदीजींनी पूर्ण केलेले आहेत. गाव, गरीब, मजदूर, शेतकरी यांच्या कल्याणाच्या सर्व योजना घराघरापर्यंत पोहोचवण्याचा नरेंद्र मोदीजींनी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये नरेंद्र मोदीमय आणि राममय वातावरण झालेलं आहे. एक लाट निर्माण झालेली आहे. मोदीजींच्या गॅरंटीवर लोकांचा भरोसा आहे आणि म्हणूनच मोदीजींनी केलेला जो नारा आहे, "अबकी बार 400 पार", हा नारा संपूर्ण देशमध्ये गुंजताना दिसतो.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.